बाई, अंधारे पडले, जाते का आता स्वयंपाकाला? गोड तेल नाही, गोड तेल घेऊन ये जाय. गोड तेल आणायला जाय बरं का. दरी पैसे आणि हे गोड तेल आणि जाय तेल घेऊन ये बरं का. कालवणाचं तेल द्या म्हणायचं बरं का दुकानदाराला. त्या तेवढं गोल्फाचं दुकान आहे, त्या दुकानातून आण बरं का. जाय चौफुली पैसे.
ओ मावशी, तुम्ही कोण आहे हो? ओ मावशी, तुम्ही कोण आहे हो? ओ, तुम्हाला काय पाहिजे? मावशी. आई.
हा, काय ग?
अगं, आपल्या घरात जवळचा डोंगर आहे ना, त्याच्या कोणतरी बाई भेटले की तुझ्याकडे दिले, उत्तर सुद्धा द्यायला.
हा.
चाल बरं.
कोण बाई?
काय माहिती, ब्लॅक साडी घालेले तिने.
चाल बरं. काय आहे?
ब्लॅक साडी घालेले.
काळी साडी घालेले. ई बाई, कोण आहे काय ना, थांब आता. कोण आहे? चाल चाल बरं, चाल बरं, चाल बरं. ही बाई कोण बाई?
काय माहिती का?
ही बाई, अगं ते बघ काय गं. काय गं ए बाई, कोण आहे का तू? हा, कोण आहे तू? इकडे ये बरं, मला सांग कोण आहे तू? तो कुठची आहे, काय आहे, मला नाव सांगतात. कोण आहे तू, कुठून आली? इकडं काय करू राहिली, कायला उभी राहिली? काय बाई, अगं खाली ये ना, खाली ये, इकडे ये, इकडे ये, ये खाली ये. हा, इकडून ये, जाय तिकडून ये, तू तिकडून ये. हा, ये तिकडून. चल, ती बाई आहे ना, कोण आहे, आपण तिला विचारून पाहू बरं का. तिला चहा पाणी करू आणि तिला विचारू तू कुठची आहे, काय आहे, कुठं चालल्या घरी चाल. आपण तिला विचारू, तिला घरी बोलावलंय आता, ती येईल आणि तिला विचारू कुठची आहे, काय आहे. रात्र झाली, चहा पाणी करू, रात्र झाली, जाय बाई तू आता घरी.
आई, आई, ती बाई आली.
आली का? येऊ दे, ये ग बाई ये.
ये त्या बाईला आपण चहा पाणी करू मस्त. आणि चहा बिया करू, चूल पेटून देते, चहा करीते. ये ग बाई, ये ये, तुला चहा बिया पे करीते. कुठची ये तू? ये ये, तुला चहा पाणी करते. तू कुठची आहे, काय आहे? ये मध्ये. ये बाई, इथं दुसरीच काय दिसते. ये बाई, ये देवा देवा वाचव रे बाबा, वाचव रे बाबा, वाचव रे.
आई.
कोणी असं बाबा, जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा जय.
आई बघितलं ना, तुला म्हणते कोणाला पण घरी बोलायचं नाही, भूत का तर रातचे कोणालाच बोलायचं नाही.
अगं बाई, मला काय माहिती, मी म्हणले आता चांगली बाई आहे. ये बाई, तुला चहा पाणी करीते. ये बाई,
चहा पाणी सोडून तर ती भूताळी निघाली. आता इथून पुढे जर तू अशी चुकी केली ना.
पाय ना तिथं. नाही बाई, आता मी अशी चुकी नाही करणार ग ना, असं कोणाला घरात नाही घेणार अजिबात. आता घरातच नाही घेणार कोणाला मी.